महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर प्रणिती शिंदे ह्या भाजपमध्ये जातील असं भाकीत वंचित बहुजन आघाडीचे नेते Sujat Ambedkar यांनी केलेलं आहे. हे भाकीत केल्यानंतर आपण पाहतोय सोलापूर महानगरपालिकेमध्ये नेमकं काय होणार, एकूण किती जागा आहेत, किती जागा कोणते कोणते पक्ष लढवत आहेत आणि या महानगरपालिकेमध्ये नेमकी लढत कशी होणार आहे आणि सोलापूर महानगरपालिकेमध्ये वंचित काँग्रेसचं गणित बिघडवणार आहे का, या सर्वांची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवे नवे व्हिडिओज आपल्यापर्यंत येतील. तर मी सांगत होतो की Sujat Ambedkar यांनी एक भाकीत केलेलं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्यानंतर प्रणिती शिंदे ह्या भाजपमध्ये जातील. खरं तर भाजपमध्ये जाणं फारसं काय नवं नाही, भाजपमध्ये जाणे ही काय फार मोठी गोष्ट नाही, कारण महाराष्ट्रातले मोठे मोठे बडे बडे नेते हे आता खऱ्या अर्थानं भाजपवासी झालेले आहेत. त्यामुळे भाजपमध्ये जाणं आता नवं काही राहिलेलं नाही. सामान्य माणसांना देखील कळून चुकलंय की हे यांचं सुरूच असणार आहे आणि त्यांनाही आता ते खरं तर अंगवळणी पडलेलं आहे की भाजपमध्ये जाणं फार सोपं झालेलं आहे. आणि मग अनेक नेते हे भाजपमध्ये जात आहेत, अनेक कार्यकर्ते भाजपच्या वाटेवर आहेत. अशा अशामध्येच आंबेडकरांचं हे जे विधान आहे की सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर प्रणिती शिंदे ह्या भाजपमध्ये जातील, मग हे विधान खरंच खरं आहे का? प्रणिती शिंदे नेमक्या काय म्हणाल्या आणि सोलापूर महानगरपालिकेची स्थिती काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. खरं तर सोलापूर महानगरपालिकेमध्ये एकशे दोन जागा आहेत. अशी एकशे दोन जागा खरं तर एकशे दोन ला एकशे दोन जागा लढवत आहे भाजप आणि त्यासोबत शिवसेना एकसष्ट जागा आहे, राष्ट्रवादी चोपन्न, पुरस्कृत त्यांचे दोन, असे एकूण छप्पन्न जागी लढत आहे. तर काँग्रेसच्या अठ्ठेचाळीस जागेवर उमेदवार उभे आहेत. दुसरीकडे आपण पाहतो शिवसेना उबाठा गटाने एकवीस उमेदवार उभे केलेले आहेत, वंचितने वीस आणि पुरस्कृत दोन असे एकूण बावीस उमेदवार उभे केले आहेत. तर एम I am ने तेवीस ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जर आपण विचार करायला गेलं तर त्या ठिकाणी बारा उमेदवार उभे आहेत, तर मनसेने तीन आणि सोबतच आपने बारा, रासप यांनी तीन उमेदवार उभे केले आहेत. रासपचे तीन उमेदवार असतील, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सात उमेदवार आणि प्रहारचे दोन उमेदवार, असं एकूण एकशे दोन जागेसाठी या ज्या काही महत्वाचे पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष आणि छोट्या मोठ्या पक्षांनी आपले उमेदवार दिलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्वाचं गणित असणार आहे की खरंच या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या खरंच भाजपवासी होतील का, हा मोठा सर्वांना पडला प्रश्न आहे. हे भाकीत खरं होणार की नाही येत्या काळात ठरणारच आहे, परंतु त्यांना प्रणिती शिंदे यांना विचारले असता की खरंच आपण भाजप जाणार आहात का, तर त्यांनी नकार दिलाय. त्या असं म्हणतायत की हे जाणीवपूर्वक माझ्याबद्दल केलेलं विधान आहे आणि संभ्रम निर्माण करण्याचं हे सुजात आंबेडकरांचं विधान आहे असं त्या म्हणाल्या. परंतु एकूणच त्यांच्या राजकीय कारकीर्द, वडिलांची राजकीय कारकीर्द आणि वडिलांचे इतर राजकीय पक्षात असलेले मित्र परिवार, त्यामुळे आपल्याला म्हणता येतं की एक काळ असा होता की सुशील कुमार शिंदे असतील, विलासराव देशमुख असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, अत्यंत जवळचे हे मित्र होते. कदाचित या याचा अभ्यास केल्यानंतर हे विधान आंबेडकरांनी केलं असावं, कारण या विधानाच्या पाठीमागे काहीतरी शिजतंय हे नाकारता येत नाही. परंतु परंतु इकडे मात्र प्रणिती शिंदे यांनी ते नाकारलेलं आहे आणि त्यांनी भाजपलाही प्रतिक्रिया विचारली असता भाजप देखील म्हणाली की आमच्याकडे असा कोणताही संपर्क केलेला नाही. भाजपच्या नेत्यांचं ते मत आहे की आमच्याकडे कोणताही संपर्क खरं तर प्रणिती शिंदे यांनी केलेला नाही, त्यामुळे त्यांच्या येण्याबद्दल आम्ही आताच काही बोलू शकत नाही. याच्यावर आपल्या लक्षात येतं की काहीतरी घटना घडामोडी घडत आहेत, परंतु या महानगरपालिकेमध्ये एकशे दोन जागेवरती आता वंचित बहुजन आघाडी ज्या बावीस जागा लढवत आहे, एम I am तेवीस जागा लढवत आहे. त्यामुळे एम I am आणि वंचित बहुजन आघाडी हे काँग्रेसचं गणित बिघडत आहे. राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसने एवढ्या कमी जागेवर उमेदवार द्यावेत ही खरं तर शोकांतिका आहे. एकशे दोन जागेवर भाजपचे उमेदवार आहेत, एकसष्ट जागेवरती आपण पाहतोय शिवसेना शिंदे गटाने उमेदवार उभे केलेले आहेत. मग अशा पार्श्वभूमीवर एम I am आणि वंचित बहुजन आघाडी यांचाही मतदार वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. अशा या सोलापूर महानगरपालिकेमध्ये नेमकं काय होणार, तर चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. भाजप, शिवसेना, इकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांचे विभाजन, शरद पवार गट असेल, अजितदादा पवार गट असेल, दोन राष्ट्रवादी असल्यामुळे स्वाभाविक आहे त्यांच्या मताचं इथे विभाजन होत आहे. शिवसेना एकसष्ट जागेवर लढत आहे, तर उबाठा गटाने मात्र या ठिकाणी फारसी कंबर कसलेली आपल्याला दिसून येत नाही. उबाठाने फार कमी उमेदवार या निवडणुकीत दिलेले आहेत, ते म्हणजे एकवीस उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे आपल्याला सांगता येतं की मतांचं विभाजन होऊन आणि स्वतंत्र लढण्याच्या या प्रक्रियेमुळे प्रत्येक पक्ष जोर लावत आहेत. खरं तर इथे फाईट चौरंगी होण्याची दाट शक्यता आहे, परंतु फार कमी जागा ह्या वंचित बहुजन आघाडीच्या बावीस आहेत, एम I एमच्या तेवीस आहेत आणि उबाठाने एकवीस जागा दिलेल्या आहेत, अठ्ठेचाळीस हे खरं तर या ठिकाणी आपण पाहतोय काँग्रेसने दिलेले आहे. त्यामुळे आपल्याला एक म्हणता येतं की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महत्वाचं म्हणजे दोघात खरी फाईट असणार आहे. ज्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमचे उमेदवार असणार आहेत त्या ठिकाणी तिरंगी लढत होऊ शकते. ज्या ठिकाणी काँग्रेस आणि वंचित उमेदवार असणार आहेत त्या ठिकाणी चौरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे, कारण काँग्रेस वंचित यांच्यातलं होणारं मतांचं विभाजन तिकडे आपण पाहतोय खरी लढत तर या सोलापूर महानगरपालिकेमध्ये शिवसेना आणि भाजप म्हणजे मित्र पक्षांमध्येच ही लढत आपल्याला दिसून येईल, कारण एकसष्ट जागेवरती शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या पक्षांनी उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे ही लढत चौरंगी काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी तिरंगी आहे, तर काही ठिकाणी शिवसेना आणि भाजप यांच्यात थेट लढत होणार असल्याचं आपल्याला दिसून येतं. एकूणच काय तर वंचित बहुजन आघाडीने आणि एम I एमने सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपला प्रभाव एकूणच प्रचारातून दिसून येत आहे आणि त्यासोबतच या ठिकाणी काँग्रेसने फारसं लक्ष पक्षाकडे दिलेलं दिसून येत नाही. नव्हे तर महाराष्ट्रातच काँग्रेसचं एकूण प्रत्येक महानगरपालिकेमध्ये काँग्रेसची स्थिती अत्यंत दयनीय असल्याची दिसून येत आहे. ज्या ठिकाणी वंचित सोबत युती केली त्या ठिकाणी बऱ्यापैकी वातावरण तयार होत आहे, परंतु अशाच पार्श्वभूमीवर भाजप आणि काँग्रेसची झालेली ती युती जी काल परवा झाली होती त्या युतीमुळे देखील काँग्रेसचे अनेक दिग्गज दिग्गज आणि कार्यकर्ते भाजपसोबत गेल्यामुळे त्या अनेक निवडणूक या निवडणुकीमध्ये त्यांच्यावर देखील आरोप होत आहेत. त्यामुळे काँग्रेसचं खरं तर विधानसभा नगरपालिकामध्ये झालेलं पानिपत आता यानंतर काँग्रेस खरंच या मकर संक्रांतीला पुन्हा त्यांचं पानिपत होईल का, का ते नव्याने उभे राहतील का, ही महानगरपालिका जिंकून खऱ्या अर्थानं पानिपत होता होता त्यांचं राहील का, अशा अनेक गोष्टी खरं तर आपल्याला या निवडणुकीच्या निकालानंतर कळणारच आहेत. मकर संक्रांत, काँग्रेसचं होणारं पानिपत आणि एकूण पानिपतचं युद्ध हे जर आपण पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की पुन्हा काँग्रेसला पानिपत होऊ द्यायचं नसेल तर ताकदीनं लढावं लागेल. परंतु आज त्यांच्याकडे असलेले कार्यकर्ते, त्यांच्याकडे असलेली टीम फार कमी पडत आहे, कारण बऱ्याच बऱ्यापैकी लोक जास्त जे कार्यकर्ते आहेत ते भाजपने आणि शिवसेनेने जवळपास त्यांच्याकडे खेचलेले आहेत. बरेच कार्यकर्ते भाजपसोबत गेले आहेत, नेते भाजपसोबत गेलेले आहेत. त्यामुळे सोलापूर महानगरपालिकेतलं चित्र काय दिसेल हे आपल्याला येत्या काळात कळणारच आहे. परंतु अंदरून काँग्रेस भाजपसोबत आहे का हा देखील प्रश्न या ठिकाणी पडतो. त्यात आंबेडकरांनी केलेलं जे विधान आहे ते विधान देखील आपल्याला येत्या काळामध्ये खरं ठरणार आहे काही पाहायचं आहे. सोलापूर महानगरपालिका जर काँग्रेसने गमावली, कारण जागा फक्त अठ्ठेचाळीस आहेत, किती येतील काय सांगता येत नाही. जर ही महानगरपालिका काँग्रेसने गमावली तर कदाचित प्रणिती शिंदे यांचा मार्ग हा मोकळा होईल आणि त्या थेट भाजपमध्ये जातील असा जो काही अंदाज बांधत आहे तो अंदाज कितपत खरा ठरणार आहे येत्या काळातच ठरणार आहे. परंतु एकूणच काय तर सोलापूर महानगरपालिकेमध्ये काँग्रेसचं पानिपत होत आहे. वंचित बहुजन आघाडी आणि एम I am, Ubatha आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, या सर्वांच्या मतविभाजन विभाजनाचा फटका हा एकमेकाला बसणारच आहे. कारण आता महाविकासमध्ये त्या ठिकाणी फारसं काही महाविकास आघाडीचा प्रकार राहिलेला नाही आणि या ठिकाणी थेट लढत शिवसेना भाजपमध्ये ही मॅक्झिमम ठिकाणी दिसत आहे. तर काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडी असल्यामुळे बावीस ते तेवीस ठिकाणी चौरंगी लढत होईल आणि काही ठिकाणी एम I am असेल त्या ठिकाणी देखील चौरंगी तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूणच काय तर सोलापूर महानगरपालिकेमध्ये भाजप आणि शिवसेना सरसच ठरण्याची दाट शक्यता आहे, परंतु सत्तेत कोणाला बसवायचं हे एम I am आणि वंचित ठरवणार आहे. धन्यवाद.